नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीला अनेक बाजार समितीमध्ये सुरुवात झालेली आहे. मग काय मिळतो कापसाला भाव, पाहुयात सविस्तर माहिती. यंदा आजपर्यंत चांगला पाऊस झाला असून कापसाचे उत्पादनही चांगले झालेले आहे. दरम्यान नवीन खरीप हंगामातील कापूस बाजारात येण्यास सुरुवात झाली असून नवीन कापसाला सुरुवातीलाच गेल्या वर्षीपेक्षा यंदा कमी दर मिळालेला आहे. 2023 मध्ये कापसाला 8,000 रुपयाचा दर सुरुवातीलाच मिळालेला होता, तर यंदा नवीन कापूस आल्याने 7,153 रुपयाचा काल दर मिळालेला असल्याची माहिती मिळालेली आहे. गेल्या वर्षी काहींनी गुजरातच्या व्यापाऱ्यांना कापूस विकला, यामुळे जिल्ह्यातील जिनिंग चालकांना पुरेसा कापूस मिळाला नाही. गेल्या वर्षी वास्तविक 22 लाख गाठीचे निर्मितीचे टार्गेट जिनिंग उद्योगांनी ठेवले होते, पण केवळ 15 लाख गाठीची निर्मिती झालेली आहे. दरम्यान यंदाच्या नवीन खरीप हंगामात कापसाचे उत्पादन अधिक चांगले असून यंदा कापसाला खुल्या बाजारात साधारण 7,000 रुपयाचा दर राहील असा अंदाज कापूस व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. तसेच किमान 25 लाख गाठीची निर्मिती होईल असा अंदाज जिनिंग उद्योगांनी व्यक्त केलेला असून यंदा कापसाला चांगला भाव राहील अशी शक्यता शेतकऱ्यांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये चर्चा होत आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.